नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. सेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या सहकार्याने व दीपेश म्हात्रे फाउंडेशन यांच्या प्रयत्नाने डोंबिवलीतील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या शिबिराला भेट दिली व सदर शिबिर यशस्वी करण्याकरिता उपस्थित राहणाऱ्या सर्व डॉक्टर्सचे आभार मानले. यावेळी माजी उपमहापौर श्री रमाकांतजी मडवी, उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम, माजी नगरसेवक रणजित जोशी, राम भोजने, राम राऊत, आशू सिंह, स्वप्नील विटकर, परेश म्हात्रे, ओमकार तांबे, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, दीपेश म्हात्रे फाउंडेशन 2500 चष्म्याचं वाटप करण्यात आले. त्याचबरोबर 3000 नागरिकांना मोफत औषध देण्यात आले. 3 ते 3500 नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. The bureau report, Discovery TV News.
ठिकाणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि आमचे नगरसेवक दीपेशजी म्हात्रे यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. या ठिकाणी मला वाटतं 3000पेक्षा जास्त रुग्णांनी स्वतःची तपासणी करून घेतली, त्याचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी घेतलेला आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मोफत सगळ्या ब्लडच्या टेस्ट ज्या आहेत त्या मोफत या ठिकाणी आहेत आणि पुढे जाऊन ज्याला ज्याला पुढच्या ट्रीटमेंटची गरज लागणार आहे त्यांना जे आहे या डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने पुढची ट्रीटमेंट देखील जी आहे ती कमी किमतीमध्ये किंवा मोफत अशा प्रकारे जे आहे, गेले अनेक वर्ष या शिबिरामधून लाखो नागरिकांनी जो आहे तो त्याचा फायदा घेतलेला आहे. तर या कॅम्पसाठी दीपेशजींनी खास यासाठी प्रयत्न केले, मेहनत केली आणि मला वाटतं त्याच्यामुळे 3000पेक्षा जास्त जे आहेत लोकांनी या कॅम्पपर्यंत ते पोचू शकले आणि या कॅम्पचा लाभ घेऊ शकले.
तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.